आपल्या या शिवजन्मभूमीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट धनुष्यबाण या चिन्हावर माझी पत्नी सौ सुवर्णा श्रीकांत जाधव, त्याचप्रमाणे आमचे मित्र मयूरभाऊ शिवाजी महाबरे धनुष्यबाण चिन्हावर या ठिकाणी उभे आहेत. एक नंबरचं बटन आमचं आहे, एक नंबरचं बटन आहे मयूरभाऊंचं सुद्धा एक नंबरचं बटन आहे. आमचं काम हे एक नंबरचं आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनतेतली आम्ही माणसं आहोत. आम्ही जरी पैशाने कमी असू पण निवडून आल्यानंतर 100% या मायबाप जनतेत दिसू अशी आमची ग्वाही आहे. आजपर्यंत आम्ही सामाजिक कार्य करत असताना राज फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गोरगरीब सर्वसामान्य जनतेची सेवा या ठिकाणी केलेली आहे. 1250 जणांचे डोळ्यांचे ऑपरेशन आमच्या राज फाउंडेशन शिवजन्मभूमीच्या माध्यमातून केलेलं आहे. आजपर्यंत सामाजिक काम करत असताना कोणाचाही एक रुपया न घेता संपूर्णपणे मोफत सेवा संपूर्ण जुन्नर शहर व तालुक्यात आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. 1250 रुग्णांचे ऑपरेशन करत असताना अनेक गोरगरीब माता मावल्या, ज्येष्ठ नागरिक सर्वांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी आहेत. ही कामे करत असताना आमच्या दिल्लीपेठ येथे असणारा झारेकरी समाज गेली 60 वर्षापासून या आमच्या झारेकरी बांधवांचा जातीच्या दाखल्याचा प्रश्न होता. अनेक राजकारण्यांनी त्यांना शब्द दिला होता की आम्ही तुमचं काम करू, परंतु त्यांचा वापर फक्त निवडणुकीपुरताच त्यांनी केला. कोणत्याही प्रकारचं आश्वासन त्यांचं पाळलं नाही. परंतु आम्ही राज फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत असताना 100% त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. सन्मान्य कलेक्टर साहेबांकडे स्पेशल केस बसून आम्ही त्या झारेकरी समाजाला, आदिवासी समाजाला या ठिकाणी दाखल्याचं वाटप सन्मान्य तहसीलदारांच्या माध्यमातून केलं. त्यांचा भविष्याचा पोटा पाण्याचा, त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबातील सर्वांचा शिक्षणाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागला. भविष्यामध्ये या झारेकरी समाजातील अनेक बांधव या ठिकाणी आपल्याला उच्च पदावर शिक्षणाच्या माध्यमातून दिसणार आहेत. त्याचप्रमाणे सामाजिक काम करत असताना आमच्या दिल्लीपेठ येथील महात्मा फुले समाज मंदिराचा प्रश्न अनेक दिवसापासूनचा हा प्रश्न त्या ठिकाणी होता. समाज मंदिर होतं, त्या ठिकाणी लहान मुले शिक्षणासाठी येत होती, परंतु त्या समाज मंदिराचा स्लॅब या ठिकाणी गळत असल्याने तेथेही मोठ्या प्रमाणावर अडचण तेथील शिक्षकांना आणि विद्यार्थी बांधवांना होत होती. हा प्रश्न डोक्यात घेऊन आम्ही सन्माननीय शरददादांच्या माध्यमातून तो प्रश्न मार्गी लावला आणि त्या ठिकाणी एक अतिशय उत्तम प्रकारचं बांधकाम केलेले समाज मंदिर महात्मा ज्योतिराव फुले समाज मंदिर या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. त्या ठिकाणी अनेक बालक मंदिर असल्याने अनेक बालके त्या ठिकाणी शिक्षण घेत आहे, त्यांनाही याचा मोठ्या प्रमाणावर फायदा या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या जुन्नर शहरामध्ये असणारी आगरपेठ, आगरपेठ या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर होत होता. तेथील नागरिकांच्या जीवाची काळजी घेऊन आम्ही स्वतः वन विभागाची पाठपुरावा करून, त्याचप्रमाणे संदीपभाऊ उतरडे पत्रकार असतील, अरुणजी मोरे साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून नेहमी पाठपुरावा केला आणि त्या ठिकाणी जुन्नर शहरातील पहिलीच अशी घटना आहे की शहरामध्ये एका ठिकाणी 6 बिबटे पकडण्यात यश आलेलं आहे आणि कालही त्या ठिकाणी वन विभागाच्या माध्यमातून आम्ही पिंजरा लावण्याचं यश मिळवलेलं आहे. लवकरच आपल्याला तीही बातमी मिळेल की 7वाही बिबट्या त्या ठिकाणी असेल. त्याच्यामुळे आमची नाळ जी आहे ती सर्वसामान्य गोरगरीब जनतेशी जुळलेली आहे. सर्व जनतेची काळजी घेणे हे आमचे कर्तव्य आहे, कारण जेवढं प्रेम आम्ही आमच्या कुटुंबावर करतो तेवढंच प्रेम आम्ही या सर्व मायबाप जनतेवर करतो. आगरपेठ येथील गटारांचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे रस्त्यांचा प्रश्न असेल, आगरपेठ येथे पाठपुरावा करून अत्यंत उच्च दर्जाचा सिमेंट रोड, त्याचप्रमाणे त्या सिमेंट रोडच्या बाजूला एक गटर, कोणत्याही पदावर नसताना साहेब आम्ही एवढी कामं केलेली आहेत. कोणत्याही पदावर नसताना कोणाचा काही प्रॉब्लेम असो, हॉस्पिटल संदर्भात असो, नागरिकांच्या काही समस्या असोत, रेशन कार्ड आधार कार्ड संदर्भात काही प्रॉब्लेम असोत, सर्व आम्ही मनोमन सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आमचा जनतेवर विश्वास आहे की जनता आम्हाला 100% यावेळेस निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. अजून एक काम सांगतो, आपल्या दिल्लीपेठ या ठिकाणी दशक्रिया घाट आहे, त्या ठिकाणी महाराजांना बसण्यासाठी, प्रवचनकार महाराजांना बसण्यासाठी त्या ठिकाणी व्यासपीठ नव्हतं. त्या ठिकाणी दशक्रियेचा फोटो ठेवण्यासाठी व्यासपीठ अवेलेबल नव्हतं. तो प्रश्न आम्हाला हरिभक्तपरायण पोपट महाराज खंडागळे यांनी आमच्याकडे विनंती केली, तेव्हा आम्ही कोणत्याही प्रकारचा शासकीय निधी न घेता स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी एक प्रवचन व्यासपीठ आणि दशक्रिया घाटाचा फोटो ठेवण्यासाठी जे व्यासपीठ असतं ते स्वखर्चाने बांधून दिलेलं आहे. त्यामुळे अनेक नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे कोरोनाचा महाभयंकर काळ या ठिकाणी होता. उतरडे साहेब, आपण पाहिलं असेल की कोरोनाच्या महाभयंकर काळामध्ये सर्व मायबाप जनता या ठिकाणी भयभीत झालेली होती. घरातील चांगल्या धष्टपुष्ट व्यक्ती या ठिकाणी मृत्यू पावत होत्या. प्रत्येकाला एका हाताची गरज होती. त्या ठिकाणी आम्ही आमच्या जीवाचा कोणताही विचार केला नाही. सर्वसामान्य जनतेतली माणसं आहोत. जेव्हा जनता दुखी होते तेव्हा आम्ही त्यांच्या दुःखात सामील झालेलो आहोत. ज्यावेळेस संकट हे आमच्या जनतेवर आलं होतं त्यावेळेस आम्ही आमच्या कुटुंबाचा, आमच्या जीवाचा कोणत्याही प्रकारचा विचार केला नाही. जे काही करायचं ते जनतेसाठी करायचंय. तेव्हा आम्ही प्रत्येकाचे घरी जाऊन ज्या ठिकाणी प्रत्येकाला व्हेंटिलेटर असेल, ऑक्सिजन बेडची गरज असेल, 4 मशीन मी स्वतः स्वखर्चाने या ठिकाणी ऑक्सिजनच्या 4 मशीन खरेदी केल्या आणि प्रत्येकाला घरपोच त्या मशीन देऊन त्या जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला. मी व माझे काही सहकारी आम्ही स्वतः आमच्या गाडीमध्ये जाऊन पेशंटला घरातून उचलून पाहिजे त्या कोविड सेंटरला, मग ते खाजगी असो किंवा सरकारी कोविड सेंटर असो, त्या ठिकाणी नेऊन जास्तीत जास्त रुग्णांना वाचवण्याचा प्रयत्न केला. आणि हा प्रयत्न करत असताना जनतेला आपल्यातला माणूस या ठिकाणी कोण आहे हे 100% लक्षात आलेलं आहे. आमचे मयूरभाऊ असतील, मयूरभाऊंनी स्पेशली लेण्याद्रीचा कोविड सेंटरला असताना ते स्वतः कोरोना बाधित होते, ते असताना सुद्धा त्यांनी स्वतःही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची सेवा या मायबाप जनतेची केलेली आहे. प्रत्येक कुटुंबाला आधार देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. हजारो रुग्णांना परमेश्वराच्या कृपेने जीवनदान देण्याचं काम आमच्या हातून झालेलं आहे. ही सर्व कामं होत असताना आमचे काही मुस्लिम बांधव असतील, मुस्लिम बांधवांसाठी त्यांच्या वस्तीमध्ये जाऊन विविध प्रकारच्या त्यांच्या आरोग्याच्या अडचणी समजून घेऊन त्या त्या ठिकाणीही चांगल्या प्रकारचे कॅम्प या ठिकाणी आम्ही आयोजित करतो. मुस्लिम बांधवांनाही मोठ्या प्रमाणे आधार आमच्याकडून दिला जातो, कारण आपण सर्व समाजाला, सर्व समाज घटकांना एकत्रित घेऊन चालण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. अशा प्रकारची अनेक कामे करत असताना 2016 साली जुन्नर तालुक्यामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. ती परिस्थिती निर्माण झाली असताना अनेक महिला भगिनींचे आम्हाला फोन आले की पाण्याची अडचण खूप मोठी आहे. त्या ठिकाणी आम्ही कोणत्याही शासकीय निधीची दखल न घेता मी स्वतःच्या खर्चाने आम्ही या ठिकाणी संपूर्ण जुन्नर तालुक्यात ज्या ठिकाणाहून फोन येईल त्या ठिकाणी जाऊन पाण्याचे जार स्वखर्चाने या ठिकाणी वाटले. का तर आम्हाला आमच्या जनतेची काळजी आहे. आमची जनता ज्यावेळेस सुखी असेल त्याच्यातच आम्ही आमचं समाधान मानतो. सामाजिक काम करत असताना अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, सर्वांचे प्रश्न मार्गी लावत असताना अनेक विधवा भगिनी असतील या आमच्याकडे येतात. त्यांच्यासाठी असणाऱ्या महात्मा संजय गांधी निराधार योजना असेल, त्याचप्रमाणे अशा अनेक प्रकारच्या योजना, संजय गांधी निराधार योजना असेल, त्याचप्रमाणे त्यांचे रेशन कार्ड, आधार कार्ड संदर्भात काही प्रॉब्लेम असतील, लाडकी बहीण योजना असेल, लाडक्या बहिणीची KYC आम्ही हे आमच्या पूर्ण प्रभागात त्याचप्रमाणे जुन्नर शहरात संपूर्णपणे मोफत करून दिलेले आहे. अशा प्रकारची बांधिलकी आमची संपूर्ण मायबाप जनतेशी आहे. आमचा जनतेवर विश्वास आहे. आम्ही केलेल्या 15 वर्ष कामाचं जनता आम्हाला फळ दिल्याशिवाय राहणार नाही, कारण जे पण आम्ही करतोय ते आमच्या मायबाप जनतेसाठी करतोय. आम्ही जर ठरवलं असतं तर कॉलेज झाल्यानंतर आम्ही भरपूर पैसा कमवू शकलो असतो, करोडपती होऊ शकलो असतो. आम्ही बाहेर पण जाऊन आम्हाला आमचे सर्व मित्र बाहेर गावी आहेत, पुन्हा किंवा बाहेरच्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन चांगल्या प्रकारचा पगार ते घेत आहेत. परंतु आम्ही आमच्या जिथे स्थायिक राहून छोट्यासा व्यवसाय करून त्या ठिकाणी मिळणाऱ्या उत्पन्नातून आपल्या मायबाप जनतेची सेवा या ठिकाणी करत आलेलो आहोत. अशा प्रकारची अनेक कामे आम्ही सर्व मंडळींनी, मयूर सर असतील, त्याचप्रमाणे मी असेल, आमच्या पत्नी असतील आणि सुजाताताई मधुकर काजळे असतील, या सर्वांनी अशा प्रकारची कामे केलेली आहेत. आम्ही मतं फक्त विकासाच्या मुद्द्यावर मागत आहोत.
माझी विनंती आहे जनतेला, तुम्ही समोरच्या म्हणजे ज्या विरोधक असतील त्यांच्याकडे एक काम मागा, हा राज फाउंडेशनचा श्रीकांत जाधव तुम्हाला 1000 कामे दाखवल. तुम्ही त्यांचं एक काम दाखवा, समोरच्या पार्टीचं एक सामाजिक काम दाखवा, त्या बदल्यात राज जाधव तुम्हाला 1000 कामं दाखवेल. तुम्ही 5 कामे दाखवा, हा 5000 कामे दाखवेल. त्याच्यामुळे जनतेने ही सर्व मागणी त्यांच्याकडे करायची आहे आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य उमेदवारांना या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आणि अजून एक सांगतो की श्रीकांत जाधव पुढच्या पंचवार्षिकला नगरसेवक पदासाठी तुमच्याकडे येणार नाही, त्यामुळे हीच वेळ आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे कळकळीची की आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेची कामे करणाऱ्या उमेदवारांना सौ सुवर्णाताई श्रीकांत जाधव, त्याचप्रमाणे मयूर शिवाजी महाबरे आणि सुजाताताई मधुकर काजळे या तिन्ही उमेदवारांना धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा आणि हा विजय हा जनतेचा असेल. आपणास विनंती आहे, आपण सर्वांनी आम्हाला विजय करावा आणि आपली सेवा अधिक ताकदीने करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ सुवर्णा श्रीकांत जाधव. मी राज फाउंडेशन या संस्थेमध्ये संचालिका म्हणून कार्यरत आहे. मी माझ्या कुटुंबामध्ये माझ्या सासूबाई या नगरसेवक पदावरतीही कार्यरत होत्या. तसेच राज फाउंडेशन या संस्थेमार्फत आम्ही समाजातील अनेक घटकांची सेवा करत आहोत, गोरगरीब जनतेची सेवा करत आहोत. समाजामध्ये ज्या गोष्टींची गरज आहे, ज्या जनतेला ज्या गोष्टींची गरज आहे, त्यांचे प्रश्न काय असतील, त्यांच्या समस्या सोडून त्यांचं निवारण करणं हे आमच्या संस्थेमार्फत केलं जात आहे. आता समाजातील सगळ्या गोष्टींचा विचार करता आपणही पुढे येऊन काहीतरी समाजसेवा केली पाहिजे. लोकांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांच्यासाठी काम करणं खूप महत्त्वाचं आहे.
आता देखील तुमचे पती राज फाउंडेशनच्या मार्फत समाजसेवा करतच आहे. नगर परिषदेमध्ये जाऊन अजून काय समाजसेवा तुम्ही करणार आहात?
काही काही प्रश्न असे असतात, ते सोडवण्यासाठी तिथं काही काही गोष्टींची गरज भासते, त्या आपण स्वतःहून नाही करू शकत. काही काही नियम असतात
म्हणजे उदाहरणार्थ काय?
त्यांचे. आता समजा आपल्या प्रभागामध्ये गटाराची समस्या असेल, नळाची समस्या असेल, त्याच्यासाठी तिथं जाऊन काम करणं.
तुमच्या या प्रभागामध्ये नेमक्या सगळ्यात जास्त भेडसावणाऱ्या समस्या कोणत्या आहेत?
पाण्याची समस्या आहे. पाणी खराब, पूर्ण पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी खराब येतं नळाला. आणि गटाराची पण समस्या आहे. पाण्याचा वापर, पाणी म्हणजे गटारातून बाहेर जात नाही, पूर्ण रस्त्यावरती घरामध्ये लोकांच्या पाणी जातं.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 4मधून श्री मयूर शिवाजी महाबरे यांची सौभाग्यवती प्रियंका मयूर महाबरे. मयूर सर हे सर्वसामान्य घरातून मोठे झालेले आहेत आणि ते कार्यरत असताना ते बी मेकॅनिकल इंजिनियर आहेत. कुरण कॉलेजमध्ये ते शिक्षक होते, चांगल्या पद्धतीने काम करत होते. त्याच्यानंतर त्यांनी बिझनेसमध्ये उतरले. मोठा म्हणजे छोटा मोठा त्यांचा व्यवसाय चालू आहे. बाहेर पण त्यांची कामं खूप छान आहेत आणि त्यांना समाजकार्याची फार आवड आहे. तर सगळ्या समाजामध्ये राहत असताना सगळ्या जाती सगळ्या समाजाला घेऊन ते सोबत लहान छोटी मोठी कामं वगैरे करायची त्यांना आवड आहे आणि माझी त्यांना पूर्णपणे साथ आहे. ह्या प्रभागामध्ये ते खूप छान कामं करतात. म्हणजे कोणाचं दवाखाना असू दे, कोणाला आर्थिक मदत असू दे, कोणाला म्हणजे असं खूप छोटे मोठे कामं ते करत असतात. आणि कोणत्याही टायमाला ते 2 वाजू 3 वाजू कोणाचाही फोन आल्यानंतर ते तत्पर म्हणजेच कामासाठी जातात. समाजात काम करत असताना आता सगळ्या नागरिकांसाठी वेळी अवेळी धावून गेलेले आहेत. तर आता एवढीच विनंती करेल का सर्व बांधवांनी आता हीच वेळ आहे की तुम्ही बहुमताने श्री मयूर शिवाजी महाबरे आणि सुवर्णा श्रीकांत जाधव ह्या दोन उमेदवारांना आणि सुजाताताई मधुकर काजळे यांनाही बहुमताने विजयी करायचं आहे, एवढंच मी तुम्हाला आव्हान करते.